नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Officer Vishal Jagtap या आपल्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण जो RTI टाकला होता बघा, 28 तारखेला जो RTI टाकला होता त्याच्याबद्दल काय अपडेट वगैरे आलेले आहे किंवा त्याच्यावरती काय युद्ध पातळीवरती आपण काय रिप्लाय वगैरे केलेले आहे ते आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला जर ही मेहनत वाटत असेल की सर आपल्यासाठी मेहनत करतात, तर आपल्या चॅनलला काय करा, सबस्क्राईब करा, एक लाईक नक्कीच करा जाता जाता, आणि कमेंट नक्की करायची तुम्हाला जे काय वाटतंय ते. <clears throat> बघा आता बघा आपण काय केलं होतं, एक RTI टाकला होता मित्रांनो. त्या ITRमध्ये, सॉरी त्या RTIमध्ये बघा त्या RTIमध्ये काय केलं होतं आपण, बघा इथं दिलं आहे, इथं असेल माझं नाव असेल, किती तारखेला टाकला आहे बघा 28/8. आता हा टाकला, ह्याच्यानंतर मी काय ॲक्शन घेतली ती पण तुम्हाला दाखवतो पुढे, है ना, की लवकरात लवकर आपला LDCचा रिझल्ट येण्यासाठी काय ॲक्शन घेतली ती पण दाखवतो तुम्हाला. बघा 28/8/2025ला टाकलेला आहे. इथं काय सांगते बघा, request forward to the SPIO आहे ना, SPIOकडे, म्हणजे तो जो ऑफिसर आहे त्याच्याकडे रिक्वेस्ट तुमची ट्रान्सफर झाली असं ते सांगते. आता बघा <clears throat> त्याच्याकडे रिक्वेस्ट ट्रान्सफर झाली, पण नंतर काय झालं की मी ज्यावेळेस स्टेटस चेक केला त्यावेळेस असं दिसलं बघा, काय दिसलं याच्यामध्ये, तर you are advise to contact above mention officer for further detail. म्हणजे डिटेल्स इथं काय अटॅच केलेलं नाही बघा, इथं रिप्लाय डॉक्युमेंट not attached, इथं काय केलं नाही, पण ॲडवाईस केले तुम्ही या डिटेल, म्हणजे इथं एक नंबर दिला आहे बघा, या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट किंवा करा, किंवा इथं ईमेल ID दिला आहे, है ना, त्या याचा ईमेल ID आहे की त्याला म्हणजे डायरेक्ट तुमचं त्या ऑफिसमध्ये किंवा त्यांच्या सिस्टीमवरती ईमेल जाणार, हा असा ईमेल ID आहे इथं. तर पुढं बघा इथं की व्ह्यू डॉक्युमेंट किंवा दस्तावेज इथं काय हे नाही केलं, आणि इथं नोडल ऑफिसरचा डिटेल्स दिलेलं बघा, जो नोडल ऑफिसर आहे किंवा ज्याच्याकडे आपलं RTI गेला आहे त्याचे डिटेल आहे, त्याचा टेलिफोन नंबर आहे आणि त्याचा ईमेल ID आहे. आता मी काय केलं बघा, हे दिसल्यानंतर मी काय केलं याच्यानंतर तुम्हाला दाखवतो. ठीक आहे, असं रिप्लायमध्ये आलं होतं, असं रिप्लायमध्ये आलं होतं, त्यामुळे मी युद्ध पातळीवर लगेच काय केलं बघा, लगेच लगेच मी एक मेल बनवला बा, काल टाकलेला आहे, काल 10 वाजता टाकला आहे मे बी. हां बघा इथं हे पण आहे, है ना, 9:52ला टाकला आहे, म्हणजे काल टाकला आहे हा. बघा request for RTI status and information, register number me hide केला आहे सध्याला. काय याच्यामध्ये काय केलं आहे बघा, respected sir and madam, I had filled an RTI application on, जी तारीख होती ती टाकलं आहे, विथ रजिस्ट्रेशन नंबर हा टाकला, म्हणजे ह्या सब्जेक्टमध्ये टाकलं. आता पुढं काय मी टाकलं बघा, as per the portal the request has been forwarded to your office but I have not yet received the reply document, म्हणजे अजूनही मला काय डॉक्युमेंट आलं ना. I kindly request you to provide me with the status of my application and the information sought at earliest, म्हणजे जेवढ्या लवकरात लवकर मला माहिती मिळेल लवकरात लवकर द्या म्हणून. Looking forward to your response, तुमचा रिस्पॉन्स मी वाट बघतोय म्हणून असं. Thank you Vishal Jagtap. इथं माझा नंबर टाकला, इथं माझा ईमेल ID टाकला, जेणेकरून ते लगेच ईमेलवरती किंवा कसंही कॉन्टॅक्ट करून लगेच हे करतील. आता मित्रांनो, ही तुमच्यासाठी माझं काम चाललं आहे युद्ध पातळीवरती.
त्यासाठी फक्त तुम्हाला काय करायचं, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आपला टेलिग्रामचं चॅनल डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे टेलिग्राम, त्या टेलिग्रामचे चॅनल तुम्ही जॉईन करून घ्यायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, जी आता एक्झाम वगैरे येणार आहेत त्या एक्झामला आपण सिरीज आपण घेतो आहे ना, सिरीज आपण घेतो आहे. मग तुमचं इंग्लिश असू द्या, तुमचं रिजनिंग असू द्या, तुमचं मॅथ्स असू द्या, या सर्व याच्यावर, आणि तुमचं GK आहे ना, GK म्हणण्यापेक्षा करंट अफेअर्स आपण म्हणू, तुमचं करंट अफेअर्स असू द्या, या सगळ्यांवरती हे टॉपिक बघा सगळीकडेच आहेत आणि या सगळ्यांवरती आपण व्हिडिओ बनवणार आहे. तत्पूर्वी तुम्ही काय करा, हा रिझल्ट तर येईलच येईल, कारण युद्ध पातळीवरती आपलं काम चालू आहे. त्यामुळं तत्पूर्वी तुम्ही फक्त चॅनलला काय करायचं, आपल्या सबस्क्राईब करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे, एक लाईक ठोकून जायचं आहे मित्रांनो, एक लाईक म्हणजे मला पण मोटिवेशन भेटतं व्हिडिओ बनवण्यासाठी, एक लाईक केलं तर तुम्ही, आणि कमेंट करा तुम्हाला काय वाटतं त्याच्याबद्दल, काय करा कमेंट करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.